SHJ Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सखी सावित्री समितीचा जानेवारी महिन्याचा अहवाल. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर SHJ Smart Teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूयात जानेवारी महिन्याचा अहवाल. नेहमीप्रमाणेच अहवाल लेखनाच्या पहिल्या पानावर शाळेचे नाव, सभेचा क्रमांक, सभेचा प्रकार, सभेचे ठिकाण, सभेची तारीख आणि समितीतील सदस्यांचे उपस्थिती पत्रक असेल. जानेवारी महिन्यातील विषय पुढीलप्रमाणे असतील. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. विषय क्रमांक 2, परिसरातील संशयास्पद घटना ओळखणे. विषय क्रमांक 3, मानसिक छळ व उपाययोजना. विषय क्रमांक 4, मुलांना सशक्त बनवण्यासाठी छोट्या जबाबदाऱ्या. विषय क्रमांक 5, संकट काळात करावयाच्या कृती. आणि विषय क्रमांक 6, ऐन वेळेचे विषय. चला आता अहवाल लेखनास सुरुवात करूया. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव क्रमांक 1. रोजी सखी सावित्री समितीची सभा घेण्यात आली. मागील सभेतील इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापकांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याने सर्वानुमते मंजूर करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक 2, परिसरातील संशयास्पद घटना ओळखणे. ठराव क्रमांक 2. सभेत पालक आणि मूल यांच्यातील संवाद यावर चर्चा करण्यात आली. पालक आणि मूल यांच्यातील संवादाची गरज का आहे, पालकांनी मुलांशी विश्वासपूर्ण संवाद साधणे का महत्त्वाचे आहे, या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. शेजारी, मित्रपरिवार, शाळा यांच्याशी पालकांनी नियमितपणे संपर्क ठेवावा व मूल आणि त्यांच्या आजूबाजूच्या परिसरातील संशयास्पद घटना मुलांनी कशा ओळखाव्यात व त्या घटनेस वेळेत मुलांनी कोणत्या कृती कराव्यात याविषयी चर्चा करण्यात आली. मुलींना सुरक्षित ठिकाणी जाण्याची ओळख पटवून देणे आणि ऐनवेळेस येणाऱ्या अडचणींवर कोणाशी कसे बोलावे व गरजेनुसार स्वतःच्या वागण्यात कसे परिवर्तन करावे याविषयी पालकांशी आणि मुलांशी मनमोकळेपणे गप्पा मारणे आणि त्यांचे विचार जाणून घेणे याविषयी पालकांनी प्रोत्साहित करण्यात आले, ज्यामुळे मुले त्यांना असलेल्या सर्व समस्या पालकांसोबत न घाबरता चर्चा करतील.
व परिसरातील घडामोडींबद्दल सतर्क राहतील. परिसरातील घडामोडींबद्दल शाळा, पोलीस यंत्रणा यांच्याशी संपर्कात राहण्यावर भर देण्यात आला आणि संवादातून विश्वासाचं वातावरण तयार होऊन मुलींच्या सुरक्षिततेसाठी हा विषय महत्त्वाचा कसा ठरेल याविषयी पालकांसोबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक व अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक 3, मानसिक छळ व उपाययोजना. ठराव क्रमांक 3. सभेत पालकांसोबत मानसिक छळ व उपाययोजना या विषयावर चर्चा करण्यात आली. मुलांच्या भावनिक, शारीरिक व मानसिक स्वास्थ्यावर कोणत्या नकारात्मक गोष्टींचा परिणाम होतो हे ओळखण्याची गरज पालकांना का आहे या विषयावर देखील चर्चा करण्यात आली. मुलांच्या वागणुकीत होणारे बदल, ते चिडचिड का करतात, आत्मविश्वासाची कमी मुलांमध्ये का जाणवते, मुलांना एकटे का वाटते, हे सर्व सांगून मुलांच्या मानसिक छळाची संभाव्य लक्षणं कशी ओळखावीत याविषयी पालकांसोबत चर्चा करण्यात आली. मुलांनी स्वतःच्या मनातील भावना व्यक्त करणे आणि मनमोकळेपणाने पालकांसोबत बोलणे यासाठी पालकांनी मुलांना प्रोत्साहित करणे व त्यांच्यासोबत विश्वासाचे नाते निर्माण करणे खूप आवश्यक आहे. शाळा, शिक्षक व पालक यांच्यामध्ये देखील समन्वय असावा तरच अशा गोष्टींवर वेळीच उपाय शोधता येतात. मुलींचा मानसिक छळ टाळण्यासाठी काय करावे लागेल व योग्य व्यक्ती कसा शोधावा लागेल, तसेच मुलींच्या मनातील भीती दूर करण्यासाठी त्यांना कशा प्रकारचे मानसिक वातावरण व आधार द्यावा, याचबरोबर त्यांना जर काउन्सिलिंगची गरज पडत असेल तर काउन्सिलिंग नंबर, हेल्पलाईन नंबर आणि कायदेशीर मदत याविषयीची सर्व माहिती पालकांना देण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. विषय क्रमांक 4, मुलींना सशक्त बनवण्यासाठी छोट्या जबाबदाऱ्या. ठराव क्रमांक 4. सभेत मुलींना सशक्त बनवण्यासाठी छोट्या छोट्या जबाबदाऱ्या या विषयावर चर्चा करण्यात आली. मुलींना लहान वयातच जबाबदारीची जाणीव करून देणे का आवश्यक आहे यावर या चर्चेत भर देण्यात आला. मुलींना घरकामातील साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी जसे की सामानाचे ने आण करणे, घर स्वच्छ ठेवणे, झाडून घेणे, किराणा सामानाची यादी करणे या जबाबदाऱ्या द्याव्यात. यातून त्यांना स्वावलंबनाची सवय लागते आणि त्यांची निर्णय क्षमता वाढते. मुलींनी स्वतःचे विचार स्वतंत्रपणे मांडणे यासाठी पालकांनी मुलींना प्रोत्साहन द्यायला हवे. तसेच मुलींनी केलेल्या छोट्या छोट्या कार्याचे, त्यांनी मिळवलेल्या छोट्या छोट्या यशाचे कौतुक करणे आवश्यक आहे. या विषयावर देखील पालकांसोबत चर्चा करण्यात आली. पालकांनी केलेल्या कौतुकामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांचा सामाजिक प्रश्नांवर विचार करण्याची सवय, स्वतःला नेतृत्वासाठी तयार करण्याची क्षमता वाढते.
या उपायांनी मुली सशक्त होतात आणि समाजामध्ये सकारात्मक योगदान देतात, अशी चर्चा पालकांसोबत करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक 5, संकट काळात करावयाच्या त्वरित कृती. ठराव क्रमांक 5. सभेत मुलींना संकट ओळखण्याची आणि त्यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्याची सवय लावणे महत्त्वाचे असल्याचे पालकांसोबत चर्चेत सांगण्यात आले. संकटाच्या वेळी कोणाशी संपर्क साधावा त्यासाठी महत्त्वाचे हेल्पलाईन क्रमांक, पोलीस ठाणे, शाळा आणि जवळच्या नातेवाईकांचे नंबर मुलींना पाठ असणे आवश्यक असल्याचे पालकांना सुचवण्यात आले. त्याचबरोबर पालकांनी मुलींना स्वतःचे रक्षण कसे करायचे याचे प्रशिक्षणही देणे गरजेचे आहे. जसे की जोरात आवाज देणे, मदत मागणे, संकटाच्या वेळी सुरक्षित ठिकाणी धावत जाणे किंवा इशारा देणे. मुलींना परिस्थितीशी धैर्याने आणि शांतपणे कसे सामोरे जायचे हे शिकवणे गरजेचे आहे. याबद्दल पालकांसोबत चर्चा करण्यात आली. मुलींच्या आजूबाजूच्या परिसरात त्यांच्या सुरक्षिततेविषयी एक प्रकारचे जाळे तयार करावे आणि मुलींना संकटापासून लांब ठेवण्याची व स्वतःला शांत ठेवून योग्य कृती करण्याची सवय लावावी याबद्दल पालकांना सल्ला देण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक 6, ऐनवेळेचे विषय. सभेत ऐनवेळी उपस्थित सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. अशा प्रकारे सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करून मुलींना सशक्त बनवण्यासाठी छोट्या जबाबदाऱ्या, मानसिक छळावरील उपाययोजना अशा प्रकारच्या सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आणि सभेची सांगता झाली. अशा प्रकारे आपण जानेवारी महिन्याचा अहवाल लिहू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.